हा बघा रत्नागिरीचा समुद्रकिनारा. आज सकाळीच मॉर्निंग वॉकला मी ratnagiri बीचवर आलो आहे आणि माझा हा छंदच आहे मुळात. ज्या कोणत्या ठिकाणी मी बीचच्या एरियामध्ये जर मुक्कामाला असलो तर आवर्जून बीचला मॉर्निंग वॉकला जातो आणि खूप माणसाला ऊर्जा येते समुद्राकडे बघून, या अथांग सागराकडे बघून. त्या सागराचं रूप, सागराच्या लाटा, ते सागराचं अथांगपण माणसाला जगावं कसं हे शिकतं, कारण सागरामध्ये सगळं सामावलं जात असतं. तरीही सागर हा जगाची, हे जे आपलं जगणं आहे, जीवन आहे, हे सागरच आपल्याला देत असतो. हो ना? म्हणजे हा जो पाऊस आहे हे सागरच त्याचं जन्मदात्री आहे, पावसाची, ढगाची, आभाळाची. त्याच्यामुळे हा समुद्रच आपल्याला सगळं काही देतो. ही धरा, हा समुद्र, हे जगणं खूप सुंदर वाटते असं सकाळच्या प्रहरी आपण फिरायला बीचवर गेलो तर. कारण या समुद्रकिनाऱ्यावरची जी वाळू आहे, मऊशार वाळू आहे, त्या मऊशार वाळूत चालणं आणि समुद्राच्या लाटा अनुभवणं हे खरंच ऊर्जा देणारं आहे. आणि मला समुद्राची ओढ आहे, सागराची ओढ आहेच. एक कवी म्हणून ओढ असणं साहजिक आहे, कारण हा सागर आपलं मन, हृदय विशाल करण्याचं काम करते. ठीक आहे, आपली मनात असतात जळमटं असतात, राग, द्वेष, लोभ, मत्सर, एकमेकांबद्दलचा दुस्साह, हे सगळे विकार घालवण्याचं काम सागराकडे बघितलं की आपण आपलं मन, हृदय विशाल करतो असं मला वाटते. म्हणून या सागरामध्ये तरंगणाऱ्या ज्या बोटी आहेत, जहाजं आहेत, हे लाटा, हे लावणाऱ्या लाटा आहेत, हे लाटासुद्धा आपल्या आयुष्यामध्ये येणारे चढउतार आहे त्याचं ते प्रतीक आहे. भरती ओटी आहे, आयुष्यच तसं असते ते, हो ना, भरती ओटीचं आयुष्य असते. <laughs> सर्व काळ समान नसतो, हेच आपण लाटांमधून शिकायचं असते.
चला, खूप भारी अशी सकाळ झाली माझी ratnagiri ची. आणि मी ऐकलं आहे आणि आता सध्या अनुभवतो आहे की ratnagiri सारखा सुंदर समुद्रकिनारा किंबहुना या आपल्या किनारपट्टीवर असणार नाही असं मला वाटते. म्हणून या सुंदर समुद्रकिनारी माझी ही मॉर्निंग वॉकची रपेट अतिशय <laughs> रिमार्केबल झालेली आहे. ठीक आहे, ओके, बाय. तुम्हीसुद्धा अशाच प्रकारचा छंद जोपासा. बाय.